नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा 1882 यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा विषय असा आहे की आपण जे रात्रीच्या वेळी मासे पकडायला गेलेलो अमावस्येच्या वेळी, जर म्हणजे व्हिडिओ ही जर बघितली नसेल तर नक्की बघा. ह्याच्या अगोदरचीच व्हिडिओ म्हणजे 3-4 दिवस झालेले आपण यूट्यूबला आपण टाकलेली आहे. तर त्यावेळी काय आलं की आपण रात्री 4 वाजता म्हणजे पहाटेच्या वेळी आपण येत होतो घरी, तर त्यावेळी आपल्याला काही असे अनुभव आले, ते मी व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या कॅमेऱ्यातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की चकवा कसा बसतो हे आम्ही प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे या सगळ्या गोष्टी. आणि अमावस्या होती, आम्हाला माहीत होतं. तर हे सगळं फसवा फसवीचे खेळ होते. आम्हाला टोटल म्हणजे 2 आपल्याला साळजीव भेटलेले, म्हणजे साळुंकी बोलतात ते. तर काय आलं की मधला पहिल्या वेळी आपल्याला दिसला तर आपल्या टायराच्या इथे आलेला आणि तसं तो परत बाजूला गेला. सेकंड टाईमला परत एक बरोबर मधोमध आला, त्यावेळी आपण व्हिडिओ काढलेली आहे त्याची. तर चकवा कसा बसतो हे आपल्याला कळून येते. तर अशावेळी आपण कधीही या म्हणजे बोलतात निसर्गाच्या ह्याच्यात कधीही आपण म्हणजे उत्साही होऊन असं उतरू नका, फोटो वगैरे काढू नका. हा सगळा खेळ असतो आणि ह्याच्यात जर तुम्ही उतरला तर तुम्हाला खूप मोठं नुकसान होण्याची पण चान्सेस असतात. तर हे आम्हाला सगळं माहीत असतं, कारण का आम्ही येऊन जाऊन असतो गावी, त्याच्यामुळे. आणि आपल्या ज्या घरातले मोठे व्यक्ती आहे वयस्कर, ते आपल्याला थोडे थोडे काही नाही काही आपल्याला अनुभव असे सांगत असतात. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत होत्या. तर हा व्हिडिओ तुम्ही पुढे बघा, नक्की तुम्हाला आवडेल.